आज आपण ड्रॅगन फ्रूट या प्लॉटवर आलेलो आहोत. या प्लॉटवर आजपर्यंत MyBhumii biotech या कंपनीचे बरेच प्रोडक्ट वापरले आहेत. आज आपण या प्लॉटचं काय नियोजन केलं होतं किंवा काय काय खतं औषधं वापरली याला, हे आपण शेतकऱ्याला विचारूया. त्यांचं नाव आहे अशोक माळी.
हं.
नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही या प्लॉटला जे खतं औषधं वापरली म्हणजे पाटील साहेबाकडून, गुण साहेबाकडून, हे तुम्ही काय काय वापरले आणि तुम्हाला यात काय फरक वाटला गेल्या वर्षीपेक्षा आणि ह्या वर्षी मी तुम्हाला काय वाटला फरक बागात?
हां. हं. चांगला फरक वाटला म्हणून तर घेतली ना गोष्ट.
असं आहे, पण काय म्हणजे किती डोस तुम्ही सोडले आज पण त्याला?
हं. हां, दोन तीन झाले की. हां, दोन.
तीन वेळा झालं.
होय.
बरं, तीन वेळा डोस सोडल्यापासून गेल्या वर्षी तुमचा ही प्लॉट किती एकराचा आहे?
हे पावणे एकराचा आहे.
पाऊण एकराचा.
हं.
बरं, पाऊण एकरमध्ये तुम्हाला गेल्या वर्षी किती माल निघाला होता?
गेल्या वर्षी सात टन निघाला.
सात टन निघाला होता.
हं.
बरं, आता ह्या वर्षी आता अजून आता पण किती माल निघाला आहे?
आत्तापर्यंत नऊ टन झाला आहे.
आता पण नऊ टन माल झाला आहे.
हं.
म्हणजे न अठरा किलोचं कॅरेट जरी पकडलं तुमचं पाचशे कॅरेट पाचशे कॅरेट माल आता गेला यातला.
हां, तरी पाचशे कॅरेट. हां. हं.
आता अजून किती कॅरेट निघेल माल, किती किलो निघेल?
तरी अजून एक टनभर निघेल.
अजून एक टन निघेल.
हं.
म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी तुमचं तीन टनानं फरक पडला आहे.
पडला आहे फरक.
तुम्ही गेल्या वर्षी पण ह्या कंपनीचे वापरले होते आणि ह्या वर्षी पण वापरलेत, चालूच आहे.
होय, वापरून चालूच आहे. हां.
म्हणजे ह्या वर्षी जरा वातावरण तुम्हाला चांगलं भेटलं आणि तुम्ही जास्त प्रमाणात यूज केल्यामुळे तुमचा ॲव्हरेज ह्या वर्षी वाढला आहे.
हं. हां, भेटले. चांगला आहे का? हं, हं.
बरं, आता सरासरी ह्या किती भाव लागतो या ह्या
शंभर सव्वाशे पुस्तक खाय जाते.
शंभर सव्वाशे पत्र?
हं.
म्हणजे तुमचा आज नऊ टन माल निघाला म्हणजे सरासरी किती रुपये गेला ते?
सरासरी म्हणलं तर वीस आपल्या गावाला नाही, मधल्या बाबा लेफ्टमध्ये काय झालं जरा पाव सगळ्या मालिकाचं घेणारे आम्हाला पन्नासनं भाव आला होता आपल्याला, त्यामुळे पैसे.
म्हणजे काय पन्नासनं गावला, काय काय सत्तरनं गावला, जास्त अजून काय शंभरनं गावला, असं तुम्हाला बऱ्यापैकी त्याचे पैसे झाले.
हं. सत्तरनं गावला काय ऐंशीनं गावला. हां. हं. हं. होय.
हां, आता हा प्लॉट लावून झाले किती दिवसाला?
आता हे तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडायचा.
हं.
बरं, तिसऱ्या वर्षाला.
म्हणजे तिसऱ्या वर्षाला चालू आहे. हं.
आता ह्याची लागवड तुम्ही कशी किती बाय किती अंतरावर केली आहे?
दहा बाय दोन फुटाला केली आहे.
दहा फूट मधलं अंतर आहे आणि दोन फूट दोन रोपातलं अंतर आहे, दोन रोपातलं अंतर आहे.
हां. दोन हां, दोन. हं.
बरं, आता हे लागवड करून तुमचं हे तिसरं पीक आहे.
हां.
बरं, या आता पण म्हणजे तुमचा प्रत्येक वेळेस मला असं वाढतच गेलाय,
होय, वाढत आहे. पहिल्या वर्षी कमी निघाला होता, दुसऱ्या वर्षी भरपूर निघाला, पण अजून तिसऱ्या वर्षी तर लय भरपूर निघाला होता.
कमी निघाला होता. हां, म्हणजे आता पहिल्या वर्षी तुमचा कमी निघाला, पण दुसऱ्या वर्षी तुमचा सात टन निघाला आणि आता ह्या वर्षी तुमचा दहा टनच्या जवळपास जाईल.
हं.
आता तुमचा नऊ टन तर ऑलरेडी गेलायच, आता अजून एक टन दीड टन माल निघू शकतो.
हां, जाईल तर. हां हां. हो रे. हां.
आता हे जे तुम्ही सगळं औषध वापरलंय या कंपनीचं, ह्यात तुम्ही समाधानी आहेत का?
हां. हं. समाधान आहेत मग तर तुम्हाला बोललं काय सध्या आम्ही साहेब.
नाही नाही, बरोबर आहे, प्रश्नाचा नाही.
हो. हां. हं.
आता आता ह्या वर्षी तुम्ही वापरले, अजून हे आता ही दुसरा तोडा व्हायला किती दिवस लागतील अजून याला नेक्स्ट तोडा व्हायला?
हं. अजून एक थोडा व्हायला पंधरा दिवस लागतील.
पंधरा लागतील.
हं.
हे पंधरा तुमचा माल सगळा हाही निघून जाईल आणि नवीन बी अजून काय काही ठिकाणी कळी लागले ते तुम्हाला अजून पुढच्या महिन्यात तुम्हाला सापडेल ते.
जाते. हं. हं. काय ठिकाणी नाही. हं, हं. चालेल.
बरं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.